नमस्कार, Sangita's Kitchen मध्ये आज मी बनवते कोबीचे Manchurian. Manchurian बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघू. इथं कोबी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. लसूण, मिरची पावडर, हळद, हिंग, जिरा पावडर, कॉर्नफ्लॉवर, 2 ते 3 चमचे मैदा आहे आणि गिरवीसाठी कोबी आणि कांदा असं मोठे मोठे चिरून घेतलेले. कोबी नाही तर चॉपर मध्ये घालून आहे ना बारीक चॉप करून घेते. असं छान बारीक करून घ्यायचा. अशा पद्धतीने सगळा कोबी मी बारीक चॉप करून घेते. इथं सर्व कोबी मी बारीक चॉप करून घेतलेला आहे. चॉप करून आणि पाणी पिळून घेतलं याच्यातलं. कोबी चांगलं चॉप करून घेतल्यानंतर पिळून त्याच्यातलं पाणी काढून टाकायचं. पाणी काढल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1-1.5 चमचा लाल मिरची पावडर, थोडासा हिंग आणि जिरा पावडर, चवीनुसार इथं मीठ टाकून घेते. 4-5 चमचे कॉर्नफ्लॉवर, 1 ते 1.5 चमचा मैदा टाकून सर्व एकत्र करून याचे ना छोटे छोटे बॉल बनवून घेते. असे या पद्धतीने छोटे छोटे बॉल बनवून घेते. सर्व बॉल मी इथं बनवून घेतले. तेल तापत ठेवले, तळून घेते. तेल थोडंसं चांगलं तापून द्यायचं, मग बारीक गॅस करून सर्व मंचुरियनचे गोळे तळून घ्यायचे.
अशा पद्धतीने सर्व मंचुरियन बॉल इथे मी तळून घेतलेले. आता मंचुरियनसाठी लागणारी गिरवी बनवून घेते. तेल तापल्यानंतर याच्यात लसूण टाकून घेतला. कांदा असा उभा चिरून घ्यायचा. कांदा एक 2-3 मिनिटं असा तळून झाला का लगेच याच्यामध्ये कोबी टाकून द्यायची. याच्यामध्ये भाज्या तुमच्या आवडीनुसार याच्यात शिमला टाकू शकता तुम्ही, कांदा पात. जास्त परतून नाही द्यायचा कोबी आणि कांदा. थोडासा असं ब्राऊन कलर यायला लागला कांदा आणि कोबीला, लगेच त्याच्यामध्ये रेड चिली सॉस टाकून घेते. शेवटी आपल्याला सोया सॉस टाकायचा. त्याच्यामध्ये बॉल टाकून घेते मी आता. रेड चिली सॉस थोडा कमी वाटतोय म्हणून मी अजून अर्धा पाऊण चमचा वरून टाकून घेतला. तयार येतं मंचुरियन. कशी वाटली मंचुरियनची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय.